आज आपण झटपट होणारी मांदेली फ्राय बघणार आहोत. खूप मस्त होते, कुरकुरीत होते आणि अजिबात वेळ लागत नाही याला फ्राय करायला. तर याआधी मी एक व्हिडिओ केला आहे, पण त्यामध्ये मी रवा आणि तांदळाचं पीठ वापरलं नाही, तर यामध्ये आपण आज वापरूया आणि चला बघूया आता. तर ही मांदळी मी आता चांगली स्वच्छ साफ करून घेतली आहे. सगळे खवला वगैरे काढून सगळे घेतले आहेत, तिचे शेपट्या काढून घेतल्या आहेत, चांगली साफ करून घेतली आहे. तर आता याचं पाणी काढून घेतलं सगळं आणि त्याच्यामध्ये ना आता आपण लिंबू पिळूया. लिंबू चांगलं पिळून घ्यायचा, अर्धा लिंबू घेतला आहे मी. लिंबू याच्यासाठी पिळायचा की त्याच्याने ना मच्छीचा जो वास असतो ना तो राहत नाही आणि टेस्टही थोडीशी आंबट लागते ना, ते छान लागते खायला. मच्छीमध्ये नेहमी टाकत जायचं आंबट वस्तू काहीतरी. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही कोकमही टाकू शकता. तर इथे मी मीठ टाकला एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट घेते दोन चमचे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका. आणि हा मी घेतला आहे काश्मीरी लाल पावडर, त्याच्याने कलर येतो चांगला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे मी आलं लसूण पेस्ट नाही वापरली आहे, तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वापरू शकता. नाही लावलं तरी छान लागते मांदळी. तर आपण ही आता आहे ना थोडा वेळसाठी ठेवून देऊया. पंधरा वीस मिनिटांनी आहे ना आपण आता फ्राय करायला घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतला आहे अर्धी वाटी रवा आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ. याच्यासाठी घालायचं की हे की त्याचं आवरणही थोडंसं टेस्टी लागलं पाहिजे. आतमध्ये तर मसाला असतोच आहे. आता याच्यामध्ये ना आपण घोळवून घ्यायचं छान. तिकडे आपलं पॅनमध्ये तेल गरम होते तोपर्यंत आपण याच्यामध्ये घोळवून घेऊया. सगळे असे व्यवस्थित एक दोन्ही बाजूला चांगले लावून घ्यायचे. खूप पटपट होतात, तुम्हीही बघा अशा प्रकारे करून. आणि अजिबात चिटकत नाही तळताना, काही नाही, लगेच सुटतात, बाजूला होतात. हे बघा असे आता आहे ना एक एक करून आपण सोडूया. मांदळी मच्छी करताना आहे ना खूप इझी आहे, स्वस्तही भेटते आणि टेस्टीही लागते, पटपटही होते. बघू शकता तुम्ही टाकल्या टाकल्या लगेच ती हलते बघा जागची, म्हणजे तिची जागा सोडते ती, अशी चिटकून नाही राहत. त्याच्यामुळे ती फ्राय करायला अजिबात वेळ लागत नाही. दोन तीन मिनिटं ठेवली की आपण उलटी करून घ्यायची.
हे बघा, सगळ्या अशा उलट्या करून घ्यायच्या. ह्यांना डीप फ्राय केलं तरी छान होतात, पण मग परत ते तेलाचा प्रॉब्लेम होतो ठेवायचं. ते अशा केल्या ना तेलही कमी लागतं आणि पटपटही होतात. हे बघा, परत एकदा बाजूने करून घ्यायचं. तर मस्त कुरकुरीत झाल्या बघा आता आपल्या. अजिबात वेळ लागत नाही ही मांदळी करायला. हे बघा, तेलही बाजूला झालं पूर्ण. आता आपण काढून घेऊया. कुरकुरीत कशा झाल्या बघा, कलर पण छान आलेला आहे. आता आपण आहे ना दुसऱ्या पण घालून घेऊया पॅनमध्ये. हे बघा, आपलं तेलही तेवढंच आहे, दुसरं आपण यूज नाही केलं, त्याच तेलामध्ये आपल्या ह्याही फ्राय होत आहेत. आणि बघा कशा लगेच पॅनलाही त्या सोडतायत. एकदम इझी होणारी ही मांदळी रेसिपी आहे. तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि आवडली ही रेसिपी तुम्हाला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान कुरकुरीत झाले आहेत बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.